Good morning. Start करूया आपण. पूर्ण श्लोक यांचा एकदा रिकॅप घेऊया. Then आपण आज इंडिया मॅप बघणार आहोत. त्याच्यातील जे काही संस्कृती आहे, कला असेल किंवा फेमस फूड असेल, संस्कृती म्हणजे का प्राचीन काळापासून चालत आलेले जे काही फूड्स वगैरे असतील तर ते सर्व आज आपण बघणार आहोत. पण पहिले श्लोक घेऊया. कराग्रे वसतेपासून स्टार्ट करूया. माझ्या मागे रिपीट करायचं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. आजचे पूर्ण श्लोक माझ्यासोबतच रिपीट करायचे तुम्हाला. श्रीकृष्ण वंदन घेऊया, जे आपण कालच शिकलो होतो. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. आंघोळीच्या वेळीचा श्लोक म्हणूया. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. गायत्री मंत्र घेऊया. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्री गणेश वंदन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
श्री गुरुवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. Then आपण जेवतानाचा श्लोक म्हणूया. वदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. संध्याकाळची प्रार्थना. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशी पाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा ते ओ मध्यान रात. घरातली पीडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येओ. मुलाबाळांना सुखी ठेवो. गणपती स्तोत्र घेऊया आपण. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुर्कामार्थसिद्धये.
प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णतथास्तकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं पठेन्नर न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धिं करं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशय. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा य समर्पयते तत्स विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादत. इति श्री नारद पुराणे संकटनाशनं श्री गणेश स्तोत्रं संपूर्णम्. यानंतर आपण घेतले होते सूर्यनमस्कार. तर सूर्यनमस्काराची रोज प्रॅक्टिस करायची तुम्हाला. सूर्याची बारा नावं रिपीट करूया. ही तुम्ही सूर्याला पाणी अर्पण करताना, जल अर्पण करताना सुद्धा म्हणू शकता. रोज सूर्याला छान पाणी अर्पण करायचं आणि त्यावेळी हे बारा नावं घ्यायचे. यामुळे सूर्याचं तेज आपल्याला मिळतं. ओम मित्राय नमः. ओम रवये नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः. ओम पूषणे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मरीचये नमः. ओम आदित्याय नमः. ओम सवित्रे नमः. ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. ओम श्री सवितृ सूर्यनारायणाय नमः.
ही झाली सूर्याची बारा नावं. ओके. Then आपण सूर्यनमस्कार आणि म मराठी सण यांच्याबद्दल काल माहिती घेतली होती. आज मी तुम्हाला काही म्हणजेच एक्सरसाइज सांगणार आहे जी फिंगरची असणार आहे. याच्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. म्हणजेच कधी कधी होतं ना, आपण एक म्हणजे शिक्षक शिकवत असतात आणि आपलं लक्ष दुसरीकडे असतं, तर त्याला त्याला म्हणतात म्हटलं जातं की एकाग्रता नाही आहे, कॉन्सन्ट्रेशन नाही आहे. तर ते कसं वाढवायचं यासाठी काही एक्सरसाइज आहेत, तर त्या आपण आज घेणार आहोत. हे तुम्ही दिवसातून कधीही करू शकता ही एक्सरसाइज, पाच ते दहा मिनटं कधीही, जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुमच्याजवळ वेळ असेल तेव्हा तुम्ही हे करायचं आहे. बघा, हे पाचही बोटा बोटांचे टोकं आणि या डाव्या हाताचे आणि उजव्या हातात उजव्या हाताचे हे जे टोकं आहेत ना, ते प्रेस करायचे आपल्याला. इथे प्रेस करायचे, दाब द्या द्यायचा त्याच्यावरती. Then नंतर इथून स्टार्ट करायचं, अंगठ्यापासून गोल सर्क्युलर फिरवायचं आतल्या बाजूने. Then तीच पद्धत आपल्याला पहिल्या बोटाला करायची आहे, आतल्या बाजूनेच फिरवायचं आहे. हे कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढण्यासाठी ही एक्सरसाइज अतिशय उपयुक्त आहे. Then third, आता तुम्हाला थोडासा जास्त लक्ष द्यावं लागेल. जेवढं अंगठा जो थंब आहे तुमचा तो फास्ट होत होता तेवढं हे होत नाही, याला थोडासा वेळ लागतो. Then हे जे बोट आहेत ते मधल्या बाजूनेच फिरवायचे. बघा, थोडीशी जम्बलिंग होते, हळूहळू हळूहळू सराव झाल्यानंतर होतं. Then हे बोट सेम एक्सरसाइज तुम्हाला, तुम्ही असं मधल्या बाजूने घेत होता ते बाहेरच्या बाजूने घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही दुसऱ्या बोटांकडे जाल, करंगडीकडे जाताना, तर तुम्हाला हे थोडंसं हार्ड वाटेल. हे बघा, आता हे बोट जे आहेत ते बोटं होण्यासाठी वेळ लागतो. अशाच पद्धतीने तुमचंही होत असेल. एकदम म्हणजे करण्यासाठी त्राससुद्धा होतो आणि एवढ्या लवकर ते जमत नाही. Then करंगळी, तर ही एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे. Then बोटं जे आहेत ते एकमेकांवरती प्रेस करायचे, फिंगर टिप जे आहेत ते तुम्हाला एकमेकांवरती प्रेस करायचे आहे.
आणि ही जी एक्सरसाइज आहे ती कंप्लीट करायची आहे. बोटं दाबून करायची असते, म्हणजेच सोडायची नाही त्यावेळी बोट. ठीक आहे. तर आज तुम्हाला मी एक्सरसाइज शिकवलेली आहे जी तुमच्या कॉन्सन्ट्रेशनसाठी असणार आहे. तसंच तुम्ही ध्यान मुद्रा तसेच प्राणमुद्रा या मुद्रासुद्धा करू शकता. आता मी तुम्हाला मॅप दाखवणार आहे आणि सर्वात आधी आपण बघणार आहोत की आपल्या आपला जो देश आहे त्याच्यामध्ये किती राज्य आहेत, कोणकोणते राज्य आहेत आणि त्याचं कॅपिटल म्हणजेच त्यांची राजधानी कोणती आहे, हे सगळ्यात आधी तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर ते तुम्ही माहिती करून घेणार आहात आज सर्वात आधी आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. स्टार्ट करूया आपण. मी तुम्हाला मॅप दाखवते, एक मिनिट. ते मॅप काढ द्या. तर हा बघा, हा आहे आपला इंडियाचा मॅप, जो राजनैतिक मॅप आहे, बरोबर. तर सर्वात आधी आपण सुरुवात करूया आपल्या महाराष्ट्रापासून, बरोबर. हे जे आहे हे महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्याची जी राजधानी आहे ती आहे मुंबई. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की आपल्या भारताची जी पूर्ण देशाची जी आर्थिक राजधानी आहे तर ती सुद्धा आपलं मुंबई आहे, जी महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्या राज्याच्या जवळ महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची जी ही सीमा आहे, सीमा म्हणजेच काय, जिथे आपलं राज्य संपतं ती तो रस्ता. तर ही जी सीमा आहे तर त्या सीमेला लागून कोणकोणते राज्य आहेत ते सर्वात आधी बघूया. बघा, इथे गुजरात आहे, आपल्या महाराष्ट्राच्या सीमेला लागून गुजरात आहे आणि गुजरातची जी राजधानी आहे ती आहे गांधीनगर. गुजरात गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. Then आपल्याजवळ इथे आहे मध्य प्रदेश. आपल्या महाराष्ट्राजवळचं राज्य आहे मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाल.
बरोबर. Then आपल्या महाराष्ट्राजवळ छत्तीसगड हे सुद्धा राज्य आहे. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. आणि खालच्या साईडला आपल्या महाराष्ट्राजवळ तेलंगणा आहे. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. खाली आलात तुम्ही तर इकडे महाराष्ट्राच्या खालच्या भागेला भागाला म्हणजेच दक्षिणेला कर्नाटक आहे आणि या बाजूला आहे गोवा. कर्नाटकची राजधानी आहे बेंगलूर आणि गोवाची राजधानी आहे, गोवा हे छोटं राज्य आहे, आपल्या देशातलं सर्वात छोटं राज्य आहे गोवा. गोवाची राजधानी आहे पणजी. Then इथेच तुम्ही वरती गेलात तर गुजरात आणि मध्य प्रदेशला लागून आपला राजस्थान आहे आणि राजस्थानची राजधानी आहे जयपूर. पुढे गेलात इकडच्या बाजूला तर मध्य प्रदेश आणि राज राजस्थानला लागून आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. Then इथे वरती गेलात तुम्ही तर हरियाणा आहे आणि पंजाब, आणि हरियाणा आणि पंजाबची एकच राजधानी आहे मिळून चंदीगड. बघा तुम्ही बघू शकताय पंजाब आणि हरियाणा हे दोन राज्य आहेत आणि या दोन राज्यांची मिळून एकच राजधानी आहे ती म्हणजे चंदीगड. वरती आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला आणि इकडच्या बाजूला आहे उत्तराखंड, त्याची राजधानी आहे देहरादून. हा उत्तर भाग येतो. Then वरती आहे जम्मू काश्मीर आणि लडाख. हे केंद्रशासित प्रदा प प्रदेशमध्ये येतात. Then आपण जर या साईडला आलो तर हे आहे बिहार. बिहारची राजधानी आहे पटना. त्याच्या खाली आहे झारखंड. झारखंडची राजधानी आहे रांची. इकडे आहे पं पश्चिम बंगाल, तर याची पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. खाली आहे ओडिसा. ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. Then तुम्ही इथूनच खाली आलात तर हे आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. याच्या खाली आलात तुम्ही तर तमिळनाडू. तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. आणि सर्वात खाली दक्षिणेचं राज्य म्हणजे केरळ, तर त्याची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या साईडला तुम्ही गेलात तर हे जे छोटे छोटे राज्य दिसत आहेत यांना सेवन सिस्टर्ससुद्धा म्हटलं जातं, कारण हे खूप छोटे छोटे राज्य आहे आणि आपल्या म्हणजे इकडच्या बाजूला आहेत ते. Then आहे बघा सिक्कीम आहे, त्यानंतर मेघालय आहे, त्रिपुरा, मिझोरम, मणिपूर, नागालँड, असम, अरुणाचल प्रदेश. ओके, याच्या राजधानीसुद्धा सांगते मी तुम्हाला, पण आधी हे समजून घेऊया की बघा आपली जी ही सीमा आहे, आपल्या देशाची सीमा, तर याला नेपाळ हा देश लागून आहे. आपल्या भारताजवळ जी सीमा लागून आहे तर नेपाळ आहे. त्याच्यानंतर इकडे गेलात तुम्ही तर हा भूटान नावाचा देश आहे, खाली बांगलादेश आहे, इकडे आहे म्यानमार आहे. Then इकडे जो आहे तो आहे पाकिस्तान आणि इकडच्या साईडला जो आहे तो आहे चीन. बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरातमध्ये आहे, गेटवे ऑफ इंडिया मुंबईमध्ये आहे. त्याच्यानंतर कॅथे कॅथेड्रल चर्च जे आहे ते गोवामध्ये आहे. बाहुबली आहे श्रवण बेलगोलामध्ये, कडमत द्वीप आहे लक्षद्वीपमध्ये. कथकली हे केरळचं राज्य, केरळचं प्रसिद्ध नृत्य आहे, ते आपण नंतर बघणारच आहोत बघणार आहोत. हैदराबादला जे आहे ते चार मिनार, त्याच्यानंतर मीनाक्षी मंदिर आहे मदुरईचं, विवेकानंद रॉक कन्याकुमारीला, तसंच रथयात्रा पुरी हे ओडिसाला असतं. तसंच दुर्गापूजा ही बंगालमध्ये असते, कोलकाता. नागालँड नृ नृत्य दिलेलं आहे इथे, मणिपुरी नृत्य दिलेलं आहे. बघा, रज्जू मार्ग गंगटोक आहे. Then Taj Mahal तुम्हाला माहिती आहे की आग्राला आहे, the mall शिमल्याला आहे, डल झील श्रीनगरला आहे, अमरनाथ गुफा जम्मू आणि काश्मीरला आहे आणि काजीरंगा राष्ट्रीय उद्यान बघा. ठीक आहे, तर इथे तुम्हाला सर्व राज्यांच्या ज्या आहेत ते राजधान्या दिलेल्या आहेत. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती, अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर, असमची राजधानी आहे दिसपूर, बिहारची राजधानी पटना, छत्तीसगडची रायपूर, गोवाची पणजी, गुजरातची गांधीनगर, हरियाणाची चंदीगड, हिमाचल प्रदेश शिमला, झारखंडची रांची, कर्नाटक बेंगलूर, केरळ तिरुअनंतपुरम, मध्य प्रदेशची राजधानी भोपाल, महाराष्ट्राची मुंबई, मणिपूरची इम्फाल, मेघालयची शिलांग, मिझोरम आयझोल, नागालँड कोहिमा, ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर, पंजाबची राजधानी आहे चंदीगड, राजस्थानची राजधानी आहे जयपूर, सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक, तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई, तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद, त्रिपुराची राजधानी आहे अगरतला, उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ, उत्तराखंडची देहरादून, पश्चिम बंगालची कोलकाता. ओके, आणि राष्ट्र केंद्रशासित जे प्रदेश आहेत तर ते बघा, अंडमान एवं निकोबार द्वीप, चंदीगड, दादर एवं नगर हवेली और दमन एवं दीव, जम्मू काश्मीर, लडाख, लक्षद्वीप, पुडुचेरी आणि पुडुचेरी. आणि भारताची जी राजधानी आहे ती आहे दिल्ली.
तर हा आहे इंडियाचा मॅप. मी तुम्हाला भरपूर अशा गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या आहेत. तुम्ही एखादा इंडियाचा मॅप प्रिंट करून घेऊ शकता आणि त्याचा अभ्यास करू शकता. तुम्हाला भरपूर अशा गोष्टी ह्या माहिती पडतील त्याच्यामध्ये. बघा, या मॅपमध्ये सर्व काही दिलेलं आहे. आंतरराष्ट्रीय सीमा दिलेल्या आहेत, राज्याच्या सीमा दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर रेल्वेचे मार्ग, नदी नद्या कुठे कुठून जात आहे हे सर्व दिलेलं आहे. देशांच्या राजधान्या आपण बघितल्या आहेत, समुद्री तट कुठे कुठे आहे, पहाड कोण कोणते कोणते आहेत, दरी कोणकोणते आहेत, हवाई अड्डे म्हणजे एअरपोर्ट कुठे कुठे आहे, बंदरगाह कुठे कुठे आहे, राज्य की राजधानी, देश की राजधानी, तर या सर्व गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहे. आणि हा आहे आपला राष्ट्रीय झेंडा. ठीक आहे. Then मी तुम्हाला आता काही दुसऱ्या गोष्टी सांगणार आहे. बघा, डान्सेस ऑफ इंडिया, जे काही फोक डान्स आहे ते मी तुम्हाला याच्यामध्ये समजून देणार आहे काही महत्त्वाचे. बघा, हा आहे आपला महाराष्ट्र, बरोबर. महाराष्ट्राचं जे फोक डान्स आहे तो आहे लावणी, म्हणजे शास्त्रीय नृत्य जे आहे ते आहे लावणी, बरोबर. आणि गोवाचं जे आहे ते आहे फुगडी, गुजरातचं गरबा, राजस्थानचं घुमर, पंजाबचं भांगडा, जम्मू काश्मीरचं जे आहे ते आहे रोफ, द दुहाल आणि कुड. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेशचं आहे नाटी आणि डांगी, उत्तराखंडचं चोलिया अँड बराडा नाटी, उत्तर प्रदेशचं आहे कथ्थक, then बिहारचं आहे जट जटीन. जे मेन मेन राज्य आहेत त्याचं बघूया आपण. आंध्र प्रदेशचं जे आहे ते आहे कुचिपुडी. बघू शकता तुम्ही, जे फेमस नृत्य आहे ते आंध्र आंध्र प्रदेशचे आहे कुचिपुडी. तमिळना तमिळनाडूचं आहे भरतनाट्यम. भरतनाट्यम तुम्हाला माहिती असेल. त्याच्यानंतर कथकली जे आहे ते केरलाचं आहे. तर हे काही हे दिलेले आहे तुम्हाला. मी हे शेअरसुद्धा करेल ग्रुपमध्ये. फेमस डान्सेस आहेत हे. बघा, इथे ब्रेकफास्ट दिलेले आहेत. आपल्या महाराष्ट्र सॉरी आपल्या देशामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी खाल्ल्या जातात, बरोबर. वेगवेगळ्या गोष्टी प्रसिद्ध असतात. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये थालीपीठ आणि कांदेपोहे आहे, तर तसं वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं फूड हे फेमस असतं. बघा, गोवामध्ये पातल भाजी पाव हे प्रसिद्ध आहे. Then बघा तुम्हाला याच्यामध्ये पंजाबमध्ये पराठा दिसत असेल, छोले कुलचे दिसत असतील. त्याच्यानंतर लडाख आणि जम्मू काश्मीर या भागामध्ये कलारी कुलचा, गिरडा एस असं तुम्हाला दिसत असेल. हे मी तुम्हाला शेअरसुद्धा करेल, तुम्ही छानपैकी याचे प्रिंट घेऊ शकता आणि व्यवस्थित वाचून शकता. दक्षिणेकडे बघा तुम्ही इडली आहे, त्याच्यानंतर उपिंदी आहे, वेगवेगळे पदार्थ तुम्हाला इथे बघायला मिळतील. नीर डोसा आहे बघा, बरोबर. आणि या भागात जो आहे मी जे सांगितलं तुम्हाला की यांना सेवन सिस्टर म्हटलं जातं, इथे जे राज्य आहेत त्यांना, तर तिथलं बघूया. बघा वेगवेगळे आहेत पदार्थ, खूप वेगवेगळे आहेत, तुम्हाला दिसत असतील. पाणी पिठा बघा, एक शोप, दाल पिठा, मुठिया, चिला, पोहा जलेबी. आपलं जे मध्य प्रदेश आहे तिथे आहे पोहा जलेबी. Then बघा राजस्थानमध्ये आहे प्याज की कचोरी, कलमी वडा, मसाला रोटी, बरोबर. Then त्याच्या खाली हे जे आहे गुजरात, गुजरातमध्ये आहे हांडवो आणि खमण ढोकला, बरोबर. त्याच्यानंतर बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये कांदा बटाटा पोहे, त्याच्यानंतर थालीपीठ आहे. Then आपल्या खाली जे राज्य आहेत कर्नाटक, तर त्याच्यामध्ये मसाला डोसे, पोट पातल भाजी आणि पाव गोव्यामध्ये. तर अशा प्रकारे वेगवेगळे फूड्स इथे दिलेले आहेत, ब्रेकफास्ट दिलेले आहेत. हे सुद्धा मी तुम्हाला सेंड करेल, तुम्ही बघू शकता. Then बघा फ्रूट्स दिलेले आहेत इथे, मँगोचे प्रकार दिलेले आहेत. मँगो वेगवेगळ्या ठिकाणी कोणकोणते मँगो प्रसिद्ध आहेत आपल्या देशामध्ये, तर हे सुद्धा दिलेलं आहे, हे सुद्धा मी तुम्हाला सेंड करेल. स्ट्रीट फूड दिलेले आहेत बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त स्ट्रीट फूड आहे वडापाव, गुजरातमध्ये जलेबी फाफडा, त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये पोहा जलेबी, इकडे वरच्या भागाला छोले भटुरे, जिकडे पंजाब आणि चंदीगड हरियाणा हा भाग आहे तिकडे. वरती बघा कलारी कुलचा, सिधू, बन टिक्की, बेहडी, बरोबर. Then हा जो भाग आहे इथला तेलंगणाजवळचा, तर त्या तिथे आहे चिला, बरोबर. आणि खालचा भाग आहे पझमपोरी व्हरायटी डोसा. बघा दक्षिणेकडे जो आहे त्या तिथे आपल्याला केरळच्या भागाकडे आपल्याला काय बघायला मिळतं तर डोसाची वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते.
सी, हा सुद्धा आपला इंडियाचा मॅप आहे. अगदी साधा सिंपल, फक्त राज्य दिलेले आहेत आणि त्यांची जी राजधानी दिलेली आहे. तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. आपल्या आजूबाजूला खाली अरब सागर आहे, त्याच्यानंतर बंगालची खाडी आहे आणि खालच्या बाजू बाजूला आपल्या आपल्या देशाच्या जवळचा देश आहे श्रीलंका, पण त्याची सीमा आपल्या देशाला देशाला लागू झालेली नाही आहे. म्हणजेच तिथे ती आपल्याला जॉईन होत नाही. श्रीलंकाची जी सीमा आहे ती आपल्या देशाला लागू होत नाही, पण आपल्या देशाजवळचा देश तो आहे. तर आज आपण इंडियाचा मॅप याबद्दल थोडक्यात माहिती घेतलेली आहे. जे काही मी तुम्हाला दाखवलेलं आहे तर ते फोटोज मी तुम्हाला शेअर करेल, त्याचा तुम्ही प्रिंटआउट करून अभ्यास करू शकता किंवा असाच अभ्यास करू शकता. सो आपण उद्या भेटणार आहोत आणि मी तुम्हाला उद्या गणपती बाप्पाच्या छान छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे. प्लस आपण श्लोक याचीसुद्धा तयारी करणार आहोत. बघा, तुम्ही अजूनही लर्न केलं नसेल आणि व्हिडिओ पाठवला नसेल, माझ्याकडे भरपूर असे व्हिडिओ जमा झालेले आहेत, म्हणजे आलेले आहेत. तर पंधरा मेपर्यंत लास्ट डेट आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओ बनवून मला सेंड करायचा आहे. स्पर्धेची सर्व अटी, स्पर्धेची संपूर्ण माहिती मी ग्रुपमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर मी पोस्टसुद्धा केलेली आहे यूट्यूबवरती, तर ते तुम्ही नक्की बघायचं आहे आणि व्हिडिओ बनवून मला पर्सनली सेंड करायचा आहे तो. तुम्ही अजूनही संस्कार वर्गाच्या ग्रुपमध्ये ॲड झालेला नसाल तर ती लिंक मी या लाईव्हच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून लिंक ओपन करून त्याला जॉईन करा. त्याच्यानंतर तिथून मला पर्सनली तुम्ही व्हिडिओ सेंड करू शकता. So take care and bye bye. लवकरात लवकर व्हिडिओ तुम्ही सेंड करा. पुन्हा उद्या भेटूया.